यवतमाळ जिल्ह्यात कृषी विभाग सुस्त. खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे आधीच नेस्तनाबूत झालेल्या शेतकऱ्यांना आता रब्बी हंगामातही अडचणींचा सामना करावा लागत आहे. कृषी केंद्र चालकांकडून युरिया खतासाठी केली जात असलेली आर्थिक पिळवणूक पाहता शेतकऱ्यांना आता वालीच उरला नाही का, असा संतप्त सवाल जिल्ह्यातील शेतकरी उपस्थित करीत आहेत. यवतमाळ जिल्ह्यात यंदा रब्बीचे क्षेत्र मोठ्या प्रमाणावर असून गहू, हरभरा व ऊस या पिकांचे क्षेत्र सर्वाधिक आहे. या पिकांची वाढ जोमदार होण्यासाठी युरिया खत अत्यावश्यक असतानाच हीच गरज हेरून काही कृषी केंद्र चालकांनी युरियाची कृत्रिम टंचाई निर्माण केल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे. परिणामी युरिया मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना कृषी केंद्रांचे उंबरठे झिजवावे लागत असल्याचे विदारक चित्र समोर आले आहे. मात्र या गंभीर प्रकाराकडे जिल्हा कृषी विभागाने अक्षम्य दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. अनेक कृषी केंद्रे व त्यांच्या गोदामांमध्ये मोठ्या प्रमाणात युरियाचा साठा उपलब्ध असतानाही स्टॉक बुकमध्ये शिल्लक नसल्याची खोटी नोंद केली जात असल्याचा आरोप आहे. प्रत्यक्षात लपवून ठेवलेल्या साठ्यातील युरिया देण्यासाठी अनावश्यक कृषी साहित्य, महागडी डीएपी किंवा नॅनो उत्पादने लिंकिंगच्या नावाखाली सक्तीने खरेदी करण्यास भाग पाडले जात असल्याची जोरदार ओरड शेतकऱ्यांतून होत आहे. खरीप हंगामातील नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना रब्बी हंगामाकडून मोठ्या अपेक्षा होत्या. मात्र कृषी विभागाच्या मूकसंमतीने सुरू असलेल्या या प्रकारामुळे युरिया अभावी रब्बी हंगाम वाया जाण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. जिल्हा प्रशासन व कृषी विभागाने तातडीने हस्तक्षेप करून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. सध्या गव्हाचे पीक जोमात असून युरिया खताची नितांत गरज आहे. मात्र आमची गरज ओळखून कृषी केंद्र चालक अनावश्यक व महागडी लिंकिंगची डीएपी, नॅनो बॉटल सक्तीने देत आहेत आणि या गव्हाच्या पिकाला नंतराची गरज असताना जाणीवपूर्वक कृत्रिम टंचाई निर्माण केली जात आहे. त्यामुळे आमच्यावर आर्थिक भुर्दंड पडत आहे. या गंभीर प्रकाराची कृषी विभागाने तातडीने दखल घ्यावी, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते मनीष जाधव यांनी केली आहे. समता मराठी न्यूजसाठी ग्रामीण किसान वार्ता, महागाव.
चालू खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी व ओल्या दुष्काळाने जिल्ह्यातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला आहे. आज संपूर्ण प्रपंचाची दारोमदार समोरची ही रब्बी हंगामातील गहू या पिकावर शेतकऱ्याचे अवलंबून आहे. आज गहू या पिकाचा हंगाम अतिशय उत्तम आहे, पण दुर्दैवाने आज त्याच्या योग्य पोषण आणि त्याच्या उत्तम वाढीसाठी पीक नियोजन व्यवस्थापनाकरिता नत्राची आवश्यकता आहे. जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची गरज पाहता आज जिल्ह्यामध्ये जाणीवपूर्वक युरियाची कृत्रिम टंचाई निर्माण केली गेलेली आहे. शेतकऱ्यांना कृषी विक्रेत्याच्या माध्यमातून, लिंकिंगच्या माध्यमातून हे युरिया विक्री होत असल्याचे प्रकार समोर येत आहे. वाढीव दराने युरिया विक्री होत आहे. हे कृषी विभागाचं व कृषी मंत्रालयाचं अपयश आहे. मी आपल्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला व कृषी विभागाला आवाहन करतो की त्यांनी ही होणारी लूट थांबवावी व शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो.